या मातीसाठी, इथल्या स्वराज्यासाठी लढली. आणि फक्त लढलीच नाही तर स्वतःच्या प्राणाशी खेळली, आपलं बलिदान या मातीसाठी दिलं. पण आपण नेहमी सांगत असताना आपण इतिहासाची फक्त एकच बाजू पाहतो. खरं तर इतिहासकारांनी इतिहासाची दुसरी बाजू देखील सांगितली पाहिजे. म्हणजे तानाजी ज्यावेळेस लढायला चालले, कोंढाण्याच्या मोहिमेवर चालले, त्यावेळेस त्याच्या घरच्यांना काय वाटत असेल? माता माऊलींनो, त्या तानाजीच्या पत्नीला काय वाटत असेल? आपल्या पोराला हळद लागली आहे, दारामध्ये मंडप आहे आणि आपला नवरा लढायला चाललाय. त्या पोराला काय वाटलं असेल? त्याला वाटलं नसेल का की बापाने आधी माझं लग्न पार पाडावं आणि मग लढायला जाऊ, कारण माघारी येण्याची कुठलीही शक्यता नव्हती. पण तानाजी गेला, किल्ला जिंकला, पण तानाजी मात्र माघारी आला नाही. त्यावेळेस इतिहास पुटपुटला की वाघ काय काय बोलला, गड आला पण सिंह गेला. शिवा काशीद ज्यावेळेस ती गेला त्यावेळेस त्याची मुलगी चार वर्षाची होती. चार वर्षाची चिमुकली. काय सांगितलं असेल जाताना आपल्या मुलीला की आयुष्यभर तुझा बाप हा शिवा न्हावी शिवा काशीद म्हणून जगला, शिवरायांचा मावळा म्हणून जगला, पण मरताना तुझा बाप हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मरणार आहे. केवढं धाडस असेल त्या मावळ्यांच्या घरच्यांचं देखील. म्हणजे आपण सांगतो की आपला एक हिंदू राजा होऊन गेला की ज्यांनी वनवास भोगला, कोण? प्रभू श्रीराम. आणि आपण मोठ्या अभिमानानं सांगतो की रामासोबत त्यांच्या पत्नीनं पत्नीनं सुद्धा वनवास भोगला, सीतेनं सुद्धा वनवास भोगला. पण आपण हे सांगत नाही की रामासोबत वनवासाला रामाचा भाऊ लक्ष्मण सुद्धा गेलेला असताना काहीही कारण नसताना त्या लक्ष्मणाच्या पत्नीला सुद्धा चौदा वर्षे वनवास भोगावा लागला. या गोष्टी आपण का सांगत नाही? इतिहासाची दुसरी बाजू सुद्धा आपण उलगडून पाहिली पाहिजे. त्यावेळेस आपल्याला समजतं की या लोकांनी आपल्यासाठी किती मोठं समर्पण दिलंय, किती मोठा त्याग केलाय. आणि हे समर्पण, हे त्याग आजकालच्या मुलांनी हे समाजासाठी सोडा, आधी स्वतःसाठी करणं गरजेचं आहे. आपण पाहतो आज समाजामध्ये अनेक सोशल मीडियाच्या द्वारे काही चांगल्या गोष्टी घडतात तर अनेक वाईट गोष्टी सुद्धा घडतात. माता माऊल्या आज सुरक्षित राहिल्या नाही. म्हणजे शिवचरित्रामधून तुम्हाला काय शिकायचंय किंवा नाही शिकायचंय मला माहित नाही, पण एक गोष्ट नक्की शिका की जगाच्या पाठीवरती असा एकमेव राजा होता की ज्याच्या दरबारामध्ये कधी बाई नाचली नाही. मोठमोठे राजे होऊन गेले, पण प्रत्येक दरबारामध्ये स्त्री नाचली नाचवली जायची, पण आपल्या राजाच्या दरबारामध्ये कधी स्त्री नाचली नाही. आपला राजा पराक्रमी होता, आपला राजा शूर होता, वीर होता, पण याच सोबत आपला राजा हा चारित्र्य संपन्न होता. आणि म्हणून म्हणूनच प्रबोधनकार ठाकरे एका ठिकाणी फार सुंदर म्हणतात की दादांनो, एक वेळ तुमच्या सूर्यावर आणि चंद्रावर देखील डाग असेल, पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर तुम्हाला एकही डाग पाहायला मिळणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे स्त्रीचा सन्मान करायचे. स्त्री त्यावेळेस देव्हाऱ्यातला देवा समान होती. म्हणजे रांजेच्या पाटलाने एका महिलेवरती हात टाकला तर त्या रांजेच्या पाटलाचे हातपाय कलम करून त्याला चौकामध्ये बसवण्यात आलं. का? कारण येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी त्याच्याकडे पाहावं आणि त्यांना कळावं की स्वराज्यामध्ये स्त्रीच्या इज्जतीला हात घालणाऱ्याचा असा रांझ्याचा पाटील केला जाईल. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं. म्हणजे सगळ्या ताईंना, मुलींना माझं तर नेहमीच सांगणं असतं की जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला, जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला योग्य वाट दाखवा. जर तुम्हाला कोणी योग्य मार्ग विचारला तर त्याला योग्य वाट दाखवा. पण यदा कदाचित जर कोणी तुमचा मार्ग अडवला तर त्याला मराठ्याची जात दाखवा, त्याला मराठ्याची जात दाखवा. अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे. महाराष्ट्राची वाघीण तू, भवानीचा वार आहे. भगव्याची रक्षणी तू, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहे, तू जिजाऊंची लेक आहे. त्यामुळं स्वराज्यातल्या या महाराष्ट्रातल्या प्रत्येक स्त्रीनं देखील तेवढंच कणखर होणं गरजेचं आहे. कारण आपण अशा महाराष्ट्रातून येतो जिथे महाराणी तारा राणींनी या स्वराज्याला छत्रपती नसताना सात वर्ष त्या औरंगजेबाला झुंजव झुंजवत ठेवलं होतं एका महिलेनं. या महिलांचं योगदान हे स्वराज्यासाठी पुरुषांपेक्षा कुठेही कमी नाही. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी माझं हे सांगणं नक्की असतं की आज सुद्धा तुमच्या गावामध्ये छोट्या गावाच्या मानाने महिला वर्ग चांगला उपस्थित आहे. खरं तर तुमचं माता माऊल्यांना मनापासून मी आभार मानेन की तुम्ही वेळात वेळ काढून छत्रपती शिवाजी महाराज ऐकायला आले. प्रत्येक ठिकाणी या गोष्टी पाहायला मिळत नाही, पण शिवाजी महाराजांच्या चरित्रातून आपल्याला स्त्री सन्मान शिकायचा आहे.
आपल्या शिवाजी महाराजांच्या दुश्मन दुश्मनांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांवर विश्वास होता. शाहिस्ते खानाची बोटं कापली, कुठं कापली? पुण्याच्या लाल महालात कापली. त्यावेळी सगळीकडं धांदल उडाली होती, लोक ओरडत होते, पळत होते. अशा वेळेस शाहिस्ते खानाची बहीण शाहिस्ते खानाकडे पळत आली आणि सांगितलं, हुजूर हुजूर दगा हो गया. अरे बोलो क्या हो गया? हुजूर शिवा मेरी बेटी को उठा के लेके गया. त्यावेळेस शाहिस्ते खानाने काय सांगितलं असेल? अरे ए पगली, ए शिवा, ए शिवा किसी की गर्दन मार सकता है, ए शिवा किसी की जान ले सकता है, लेकिन ये शिवा कभी किसी की बहू और बेटी पे हाथ नहीं डाल सकता. हे कोणी सांगितलं? हे स्वराज्याच्या दुश्मनांनी सांगितलं. दुश्मनाला सुद्धा माझ्या राजाच्या चरित्रावर एवढा विश्वास होता. आज ते चरित्र कुठंतरी आपण हरवत चाललोय. त्यामुळे स्त्रीचा सन्मान ही आजच्या काळातली फार मोठ फार मोठी आणि गरजेची गोष्ट आहे. म्हणजे मुलं ज्यावेळेस ती कॉलेजला जात असतात, कुठेतरी बस स्टॉपवर उभा राहतात, तिथं कुणीतरी दुसरं उभं असतं, येणाऱ्या जाणाऱ्या बसकडे पाहायचं आणि तिथं शायनिंग मारायची म्हणून पोरग गाडीवर बसतं, गाडी पुढे घेऊन जातं, समोरून एक गाय येत असती, गाय, पोरग गाडीवरून गायच्या पाया पडतं. मित्राच्या घरी जातं, मित्राच्या आईला विचारतं, काय काकू बरं आहे का, तब्येत बिब्येत बरी ना? अरे लेका, ज्या वेळेस तू घरी जातो, ज्या वेळेस तुझे वडील तुला सांगतात की गोठातल्या गायला चारा टाक, त्यावेळेस पोरग म्हणतं, हे तसली कामं आपण करत असतोय काय? आणि तुझी आई घरामध्ये तुला सांगती की मला एवढे माझी गोळ्या आणून दे, औषधं आणून दे, त्यावेळेस सुद्धा ते पोरग आणून देत नाही. ज्या वेळेस ज्या वेळेस तुम्हाला घरातली गोठ्यातली गाय आणि घरातल्या माईचा आदर करायचे कळेल ना, त्याच दिवशी तुम्ही या देशाचे ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय असतात. मित्रांनो, आपण शिवाजी महाराजांना सहजच शिवबा म्हणून जातो. शिवबा, शिवबा म्हणजे नेमकं काय? शिवबा या शब्दाचा अर्थ काय आहे हो? शिवबा म्हणजे काय? तर जिजाऊच्या पोटी जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. जिजाऊच्या पोटी जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. इंग्रज, डच, फ्रेंच यांसारख्या अत्याचारांचा कर्दन काळ म्हणजे शिवबा.
एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा आणि सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. आणि तुमचा, माझा आणि अखंड जगाचा बाप म्हणजे शिवबा. या अखंड जगाचा बाप म्हणजे शिवबा. पण शिवाजी महाराजांना फक्त ढाल आणि तलवारी, शिवाजी महाराजांनी युद्ध केली, शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला, शिवाजी महाराजांनी तो किल्ला जिंकला. शिवाजी महाराजांना एवढ्या पुरतं मर्यादित ठेवू नका. एक बारा वर्षाचं पोरग होतं शिवाजी महाराजांच्या काळात, तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वींचा काळ. एक बारा वर्षाचं बाहेरच्या राज्यातलं पोरग स्वराज्यामध्ये येतं, एका शेतकऱ्याला विचारतं की सांगा मला अशा एका माणसाबद्दल माहिती जो शेतकऱ्यांसाठी लढला, जो इथल्या रयतेसाठी लढला, जो इथल्या समाजाच्या कल्याणासाठी लढला. शेतकऱ्यांना सांगितलं, अरे तो आमच्या शिवबा राजाविषयी बोलतोय होय? होय, मी त्याच शिवाजी महाराजांबद्दल बोलतोय. मला एकदा राजाला बघायचंय म्हणला, मला एकदा एकदा राजाला मला बघायचं. त्यावेळेस शेतकरी सांगतो, अरे सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यात राहतो माझा राजा, सोनेरी बत्तीस मनाच्या सोनेरी सिंहासनावर बसतो माझा राजा. कुठं कुठं असतो राजा? अरे राजा स्वर्गात राहतो. स्वर्ग म्हणजे काय? स्वर्ग म्हणजे रायगड. ते बारा वर्षाचं पोरग डोंगराच्या या कड्यापासून त्या कड्यापर्यंत ते बारा वर्षाचं पोरग डोंगर पार करीत करीत रायगडाच्या पायथ्याशी जातं. इच्छा फक्त एक असते की छत्रपती शिवाजी महाराजांना भेटायचंय, मला राजाला बघायचंय. गडाच्या पायथ्याशीच महाराजांचे सरसेनापती भेटतात. सेनापती सांगतात, विचारतात, अरे बाळा काय काम काढलंस, कुठला तू, कशाला आला? त्यावेळेस ते बारा वर्षाचं पोरग सांगतं, जी मी बाहेरच्या राज्यातून आलोय. कशाला आलास? जी राजांना भेटायचंय, राजांना पाहायचंय. सेनापतींनी विचारलं, तू करतो काय? त्यावेळेस ते बारा वर्षाचं पोरग सांगितलं, जी मी उत्तम गाणी करतो, मी उत्तम कविता करतो. त्यावेळेस सेनापतींनी विचारलं, अरे मग आमच्या राजांवर एखादी कविता केली असतीलच की. त्यावेळेस ते बारा वर्षाचं पोरग सांगतं, नाही बा विसरलो. त्यावेळेस ते सरसेनापती सांगतात की दहा दिवस या रायगडाच्या पायथ्याशी थांब, आमच्या राजांवरती उत्तम कविता आली आणि दहा दिवसांनी तू पुन्हा माझ्याकडे ये. ते पोरग रायगडाच्या पायथ्याशी दहा दिवस राहिलं. दहा दिवसांनी ते पुन्हा त्या स्वराज्याच्या सरसेनापतींकडे आलं आणि त्यांनी त्या मुलांनी लिहिलेली कविता ती सरसेनापतींना ऐकून दाखवली.
सेनापती म्हणले, अरे बहुत खूब, बोलो क्या चाहिए, सांग तुला काय पाहिजे. मुलानं मागितलं, जी फक्त शिवाजी महाराजांना एकदा दाखवा, एकदा राजासनी भेटवा. मग सेनापती त्या बारा वर्षाच्या मुलाला घेऊन रायगडावरती गेले, राजांसमोर उभा केलं. रयतेचा राजा होतो, रयतेचा राजा. त्या राजानं सांगितलं, बोला. त्यावेळेस सेनापतींनी सांगितलं, राज हे पोरग उत्तम उत्तम कविता करतं आणि तुमच्यावर सुद्धा एक उत्तम कविता केली आहे. ती कविता तुम्हाला ऐकवण्यासाठी हे पोरग इथपर्यंत आले. राजांनी सांगितलं, अरे वा, ऐकव कविता, ऐकव मला ती कविता, ऐकव मला ते गाणं. त्यावेळेस ते बारा वर्षाचं पोरग ती कविता ऐकवायला लागलं. सर्वांनी माझ्यासोबत हात वरती करायची आणि माझ्यासोबत टाळी वाजवायची. हे गाणं तुम्ही प्रत्येकाने ऐकलेलं आहे आणि हे गाणं हे महाराजांच्या हयातीत असताना, महाराज जिवंत असताना हे गाणं लिहिलेलं आहे. ते बारा वर्षाचं पोरग हे महाराजांचं महाराजांना ते गाणं, ती कविता ऐकवायला लागलं. इंद्रजिमी जंब पर वाडवस अंब पर दावनस दंब पर रघुकुल राज हे, पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस्र बाह पर राम द्विजराज हे, दावा द्रुम डुंड पर सीता मृग दुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज हे, तेज तम अंश पर.